आ, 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 तू चिटिंग करतोय.
काय रे, हे करायला काय झालं? घशात काय अडकलंय की काय तुझ्या?
नाही दादा, काही अटकला पण काही नाही, पण काय नाही, जरा व्यवस्थित लाडू सांभाळून खा म्हटलं, नाहीतर तुमच्या घशामध्ये अडकून जायचा.
हे नुसती कटकट मधामध्ये आली आता.
ओ बाईसाहेब, काय कमाल आहे तुमची पण. मी घरी आल्याबरोबर तुमच्या कपाळावर आत्यांचे झाड का पसरतात?
किरण्या, बऱ्या बोलायला चालतो इथून.
कमाल आहे, म्हणजे माझ्या घरातून तुम्हाला जायला सांगतोस का?
हो, कोपऱ्यापासून तुम्हाला नमस्कार करते. निघा, उगीच आमची डोके भडकवू नका.
आणि तुम्हाला सुद्धा कोपऱ्यापासून आशीर्वाद देतो. ठीक आहे, नाही माझ्यामुळे तुम्हाला प्रॉब्लेमच होत आहे, तर माझा इथं राहून काही उपयोग नाही, नाही का? Okay, enjoy the self.
काळजी कर.
दादा नाही, मी मगापासून एक विचार करतोय.
काय? अरे कसला विचार करताय तू?
अरे कसला म्हणून काय विचारतोय? नाही, मी एक विचार करतोय की माझ्याकडे टकलावून बघणारी ती व्यक्ती कोण असावी. आता माझ्या लक्षात आलं की ती टकलावून बघणारी व्यक्ती नसून हा लाडू आहे.
आधी आधी माझा लाडू, आधी माझा लाडू आहे.
किरण्या, हे बघ लाडू. किरण्या,
दादा माझ्याकडे बघतोय ना, पण माझ्याकडे बघतोय ना दादा.
हे बघ तू शांत, मी तुला दुसरा घेऊन देतो.
हा
याने माझा लाडू काढला.
किरण्या, तुझ्यामुळे झालं हे सगळं. हा हा तू काळजी नको. मी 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 आपण हॉटेलमध्ये जाऊन आताच जाऊ, आताच जातो तुला घेऊन.
अरे माणसाच्या बेशरमपणाला काही लाज लज्जा असायला पाहिजे.
किरण्या, तू ना
नाही बरं झालं तुम्ही चाय पिला तर, नाहीतर तो सुद्धा प्यायला मी मागे पुढे बघितलं असतं. पण असो, लाडू भेटला, काय मस्त लाडू होता.
वहिनी, कपबसा घेऊन जा.
आणि तुम्ही दोघं कुठे चालला?
वाट कुठे तिथे जाऊ. तुला काय करायचं आहे त्याच्याशी?
होय दादा, अगोदर त्या कबशा उचलायच्या आणि घरी नेऊन ठेवायच्या आणि मग जायचं जिथे जायचं असेल तिथे.
किरण्या, कुणाला धमकावणी देतोयस तू?
तुला तुला आणि या तुझ्या मेनाच्या बाहुलीला.
ही कोणती मेलाची बाहुली आधी, ही कोणती मेलाची बाहुली?
हा, हे बघ तू शांत.
किरण भाऊजी, हो काय झालं? आदित्य भाऊजी काय झालं एवढं?
काय झालं म्हणजे काय? हा किरण्या हा मला आणि माझ्या बायकोला कपाशा उचलायला सांगतोय.
मग काय झालं? नाही मग काय झालं? तुझ्या बायकोने कबशा उचलल्या का? तुझ्या बायकोचे का हातपाय मोडून जाणार?
हे बघ तुझ्या
हो कशाला असं वेड्यासारखे भांडता तुम्ही?
हा वहिनी, आज मला वेळच लागली. बघतो की ही बाई कब्बशा कशी उचलत नाही.
नाही उचलणार ती.
अच्छा, ए कब्बशा उचल,
उचलला नाही चल जा.
किरण्या,
कब्बशा उचल.
आणलाय माझा थिएटर.
किरण्या, हे बघ, तू माझ्या पुढे माझ्या बायकोला धमकावणी देतोय. काय वाटलं का रे तुला? काय वाटलं? काय वाटलं काय तुला?
असा ये, ये, ना.
ये ना ये ना सांगेल.
जाऊ द्या भाऊजी.
हो वहिनी, याची काय हिंमत आहे माझ्या थोबाड रंगवायची? हा हो हा हा तर बायकोच्या शब्दावर चालणारा बाईल बुद्धा आहे, बाईल बुद्धा.
आधी आधी आता काय करायचं का
आधी वहिनी बघितलं का काय म्हणते नवऱ्याला? एकेरी नावाने आवाज मारते आधी, जसे काय याच्या बारशाचे लाडू खाल्ले काही ना.
अरे अरे तू आता मध्ये यायचं नाही, तू आता मध्ये बिलकुल यायचं नाही. अगं मी आहे ना आज सोडणार नाही याला. आज ना आज आता थोबाड रंग.
अरे काय तू आपल्या आरूला मध्ये येऊ नको म्हणतोस? एक दिवस तुझी आरू तुझीच आरीने केस कापणार.
अरे काय म्हणायचं काय तुला? आमचं आम्ही काय ते बघून की तू कशाला आमच्या मध्ये लुडबुड करतोय तू?
बोल ना. हा कशाला मध्ये मध्ये लुडबुड करतो? आणि हो सारसूतपणाचा आव नका. तुम्हीच त्यांना असं बोलायला खूप देता, उलट तुम्हीच त्यांना शिकवता.
अगं हे अरे तुला माहिती नाही, हे सगळे ना हे एकाच माळ्याचे मणी आहे.
काय बोलतेस तू? काय
हा, आणि त्यातील तुम्ही आज फुटके दोन म्हणे.
बोलतो काय किरणा, तोंड सांभाळून बोला.
काय करशील तू? होय
कप कप कपाशा उचलणार नाही तर जा.
उचलायचं नाही
का पैसे नाही
भाऊजी उचलणार. हो त्यांना कशाला बोलता, मीच उचलते, थांबा.
नाही वहिनी, तू नाही उचलायची.
भाऊजी
बघतो की ही बाई कब्बशा कशी उचलत नाही त्या. नाही उचलत कब्बशा.
नाही, नाही उचलत का बशी?
उचलते उचलते, मीच उचलते कपाशा, मीच उचलते कपाशा.
उचला. अगं मी मी- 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 अगं मी उचलू का?
वहिनी बघितलं का? नाही, बायको कब्बशा उचलते पण नवऱ्याला करंट झोपते.
किरण्या, तू माझ्यामुळे माझ्या बायकोचा अपमान केलायस.
हा केलाय. आणि या अपमानाचा बदला तुला ज्या पद्धतीने घ्यायचं ना खुशाल घेऊ शकतोस. अरे आपण कभी भी तयार है.
अरे ठीक आहे ना, बघतोय वेळ आल्यावर या अपमानाला बदला मी नक्कीच घेईन.
झाला समाधान? निघायचं आम्ही आता.
नाही झालं समाधान? नाही, त्या कबशा नेऊन ठेवल्या पण व्यवस्थित रॅकवर मांडून ठेवले का नाही? नाही नाही तर मध्ये त्याचा चक्काचूर होऊन जायचा.
गरज असेल ना स्वतः जाऊन बघायचं, उगाच मला ऑर्डर द्यायची नाही. हा भाऊजी आता तरी तुम्ही इथून जाता की नाही?
कमाल आहे. नाही वहिनी, म्हणजे मी माझ्या घरात राहू शकत नाही का?
हा हा तुमचं घर आहे ना तर डोक्यावर घेऊन बसा, आम्हाला सांगू नका. हा ठीक आहे ना, चल आपण जाऊ आता.
अरे जाऊ दे, ते सगळे जाऊ दे. आजपासून आपण यांच्याशी आपले असलेले आपले संबंध ना तोडतोय, काही संबंधच ठेवायचा नाही.
हा अरे खुशाल तोड, पण एक गोष्ट लक्षात ठेव, ही तुझी बायको तुझ्या डोक्यावर एक दिवस हुड्डा भाजी आली ना, नाव सांगणार नाही पण मी.
अरे हा चालू दे, ती माझ्या डोक्यावर हुड्डा भाजेल नाही तर माझ्या डोक्यावर बसेल. तुला काय करायचं त्याच्याशी? आमचं काय ते आम्ही बघून घेऊ, पण तू मध्ये बोलायचं नाही.
आणि हो सोडणार नाही मी, येऊ दे माझ्या दादाला, सगळं नाव सांगतो मी तुम्हा दोघांचं.
अरे देऊ दे तुझ्या दादाला नाही तर पाताला. घाबरतो काय मी कोणाच्या बापाला?
भाभी यांनी माझ्या दादाला पादा म्हटलं.
हा?
चल आपण निघायचं, चल
येऊ दे माझ्या फक्त सांगते. अरे तुम्हाला कसं सांगते बघ ना, हा? सोडणार नाहीये.
ही तीन आहे ना, ही नाही अशी तोडली ना तर नाव सांगणार नाही.
भाऊजी, येऊ दे माझ्या दादाला,
तुला सांभाळून ठेवा
ये.
फक्त सांगते ना.
याला वहिनी, याला सांभाळून ठेवा, नाहीतर बघा.
हा? तुला काय वाटलं मी घाबरत वगैरे नाही?
अच्छा अच्छा, घाबरत नाही.
येऊ दे माझ्या दादाला. भाऊजी,
वहिनी बघितलं का नाही कशी जिरवली लेकाची. आणि हो वहिनी, यानंतर तुम्हाला मी कधीही त्रास देणार नाही.
काय भाऊजी, तुम्हाला कल्पना सुद्धा नाही का या घरावर केवढा मोठा संकट येणार आहे ते.
हो वहिनी, काही होणार नाही, काळजी करू नका, मी आहे ना, मी तुमच्या सोबत आहे.
नाही नाही भाऊजी, हो
तुम्हाला तुम्हाला का काळजी करायची काय गरज नाही वहिनी.
खूप भीती वाटते भाऊजी, खूप भीती.
वहिनी, ओ वहिनी, काय झालं वहिनी?